ते उठल्या उठल्या सगळ्यात आधी मी दुकानावर येते आणि देव उठायच्या आतच इकडचं झाडून वगैरे घेते. आता माझं झाडून वगैरे झालं आहे. आता जे माझ्या डिलिव्हरीचे पार्सल राहतात ते मी पॅक करून घेते इथं. ही एक नथ जी आहे आता बनवलेली का, हे आता पंचवीस सेंटीमीटरची नथ आहे आणि आपण जी आपल्यासाठी बनवली होती ती वीस सेंटीमीटरची होती. आता हे एक पॅकिंग करून ठेवायचं आहे, द्यायचं आहे मला. त्याबरोबर जे क्ला ऑनलाईन क्लासेसच्या बॅच आहेत त्यांचे जे स्टूल्स वगैरे आहेत ते मला आत्ता पोच करून द्यायचे. इतकं मी तर आधीच लिहून ठेवलेले आहे, म्हणजे लक्षात राहावा, काय राहू नये म्हणून. चला मग आता मी पार्सल पॅक करून घेते आणि घरी जाते. पॅक करून घेतले आणि देवा बघा <laughs> अजून झोपलेलाच आहे. आता मी माझं आवरून घेते. आणि हे बघा, हे काल जे स्टार्ट केलेलं वर्क होतं ते अजून खूप बाकी आहे. ते कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.
टोपी एक पण नाही का?
टोपी नाही सापडणार त्याची, काय माहिती कुठे गेली.
दोन तीन टोप्या आहेत. काय पाहिजे?
देवा हाय कर, हाय. कुठे चाललाय? आजीकडं. हा मग कुठे जायचंय? भूर भूर जायचं. ओके देवा आता भूर चाललाय त्याच्या सो बाप्पासोबत. आणि मी चालले बालाजीनगरला, परत एक दोन वस्तू विसरल्या ते आणायला. चला मग जाऊ आता आपण. चल लवकर, तुला खाऊ घेऊन देते मी. थांब बाई, नीट कर हे हे नीट. हां मोठं पतलं.
नाही नाही.
चला कुठे चालला? कुठे चाललं बाई? चला जाऊ लवकर. ही घ्यायची का देवा? हे बाई ही
ओके.
छान आहे का? चल मग. देवा आणि देवाचे पप्पा तर अजून पण तिकडेच गेलेले आहे घरी. आणि मी आली नंतर नऊवारी वगैरे कट वगैरे केली मी. त्यानंतर आता बघा इतके सगळे भांडे मला धुण्यासाठी पडलेले आहे, कारण आज बाहेरूनच येणार आहे त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. कारण की कारण की काही नाही आहे, मी नंतर सांगेल. आणि आता जे आहे आपलं दुकान मी उघडून घेतलं होतं आणि थोडंसं त्यातले थोडंसं काम वगैरे करून घेतलं, कारण देवा नाही तर मग कसं बाकीचे कामं करता येतात, नाही तर देवामध्ये मध्ये येत असतो. कारण की दुकानाच्या बॅक साईडला जे पार्टिशन केलं त्याच्या मागं खूप सारा राडा आहे, थोडं ते आवरलं आहे मी. त्यानंतर खूप म्हणजे फ्रेंडकडे गेले आणि एक माझ्यासाठी एक मी एक गोष्ट घेतली आहे, ते तुमच्या संग नंतर शेअर करेल मी एका दिवशी, आज नाही करू शकत ती गोष्ट. हां आणि चालेल मग आता मी एकदा भांडी घासून घेते, नाही तर तुमच्या संग बोलते. अम्मा माझ्याजवळ घ्या ना, तू किती वेळाने आला, कुठं गेलो होतं माझं बाळ? दुकानात.
Thank you. कुठे गेलती सांग ना मला. आजीकडे गेलता? काय केलं आजीकडे जाऊन? शूज काढू दे मला. आम्ही आलोय मस्त भैयाकडे पाणीपुरी खायला. मी खाल्ली आहे, आता देवाच्या पप्पाचं चाललंय.
शिवपुरी
तुला काय खायचं?
भूल गए बाद में लेंगे.
आयशी नाही भेटत इथं, आयशी संपली आहे सगळी,
बामनो लेना तो बामनो हम भूल गए.
संपली ती संपली.
हमने कहा बामनो शिवपुरी थी ना वो.
नको ना लल्लू बाला, नको ना.
वो बात है, मैंने भूल गए.
शॉली घेतो आयशी मा.
शेवपुरी क्या?
चालन, चला आता घर.
पापड़ी वाली.
पैसे द्यायचे भैयाला, म्हण भैयाला. ए घाणाड्या, भैयाला म्हण पैसे नाहीये.
नहीं, नको जान दो. हा नाही आहे, तुम्ही थांबा इकडे. नाही.
थांब ना देवा, भांडे घास की त्यांचे लय राहिलेले भांडे घास तेवढे.
नाही, भांडी नाही. खाली माझ्याकडे राहणे बस. चालते ना? हा.
<laughs> राहतो का इथं? आईस्क्रीम द्या त्याला, राहीन तो इथं.
हा, देतो ना. तुला काय पाहिजे सगळे देतोय.
एकच आईस्क्रीम द्या, राहतो मी.
बस एकच खाली.
<laughs>
हा.
चल
किती पाहिजे? दोन.
चल चल दादा घास. <laughs> चल आता मस्त एवढं वर्क कंप्लीट करून घेते. आज एक तरी स्लीव्स पूर्ण करायची, अजून खूप सारं वर्क बाकी आहे. तर आता मग वर्क कंप्लीट करून घेते आणि राहिलेला आता पुढचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला दिसेलच वर्कचा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ माझ्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. तेव्हा झोप की. ऐ ए पप्पाला पण झोपू दे, तू पण झोप.
उठ की.
तिकडे वाजला, उठ उठ.
उठ.
हे परत जाऊन बसला का? उठ, उतर देवा, पप्पाला झोपू दे. ऐ.